आपण पाहतोय राष्ट्रवादी Congress चे सर्वेसर्वा शरद पवार आणि मुख्यमंत्र्यांमध्ये बैठक होणार आहे आणि या बैठकीमध्ये आज फडणवीस आणि शरद पवार हे एकाच मंचावर येणार आहेत. तसंच यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या कार्यक्रमाला हे दोघेही हजेरी लावणार आहेत. शुभम उमाळे फोनद्वारा आपल्या आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत उपस्थित आहेत. शुभम, काय सांगाल, आज शरद पवार आणि Devendra Fadnavis एकाच मंचावर असणार आहेत, काय निमित्त आहे या सगळ्याचं?
स्नेहा, खरं तर राज्यातील सहकार चळवळीतून नेहमीच एक एका दुसरीकडे बोट दाखवणारे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि राष्ट्रवादी Congress पक्ष राष्ट्रपचे अध्यक्ष शरद पवार जे आहेत हे आज एकाच व्यासपीठावर येताना दिसून येणार आहेत. आज खरं तर सकाळी अकरा वाजता वाय बी चव्हाण सेंटर या ठिकाणी जे आहे राज्य सरकार बँकेने यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये आयोजित केलेल्या सरकारच्या समीक्षकरण विषयांवरील परिसंवाद दोन्ही नेते सरकार सहकाराबाबत आपली भूमिका मांडताना जे आहेत दिसून येणार आहेत. यावेळेस राजकीय टोलेबाजी आणि फटाके देखील फुटण्याची जोरदार शक्यता आहे. आणखी एकीकडे पाहायला गेलं तर भारत पाकिस्तान या ठिकाणी जे काही युद्ध सुरू होतं त्यावेळेस देखील शरद पवार यांनी आपलं मत व्यक्त केलं होतं, त्यावर देखील काहीतरी दोघांमध्ये संवाद होऊ शकतो. एकीकडे बघायला गेलं तर महायुतीमध्ये उपमुख्यमंत्री असलेले Ajit Pawar आणि शरद पवार यांच्या पक्षातील एकत्रीकरणासाठी मागील आठवड्याभरापासून देखील चर्चा सुरू आहे, त्यावर देखील त्यांच्यावर काही बोलणं होऊ शकतं की याकडे देखील संपूर्ण महाराष्ट्राचं आता लक्ष लागलेलं आहे. स्नेहा.
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. आपण पाहतोय की शरद पवार आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे एकाच मंचावर येणार आहेत एका कार्यक्रमाच्या निमित्तानं.